नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. पुन्हा एकदा विषय जिल्हा परिषद आणि तोही आत्करगाव जिल्हा परिषद, जे हॉट जिल्हा परिषद आहे. सुरुवातीपासून हॉटच झाले, कारण अंकित साखरे हे राष्ट्रवादी युवकचे जे नेते आहेत त्यांच्या पत्नी खालापूर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धाताई अंकित साखरे ह्या निवडणुकीसाठी ह्या निवडणूक लढणार आहेत राष्ट्रवादीकडून. भूषण पाटील युवकांचा चेहरा असणार आहे. अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी ह्या देखील खाली पंचायत समितीसाठी लढणार आहेत आणि राष्ट्रवादीचा दिग्गज हे मैदानात उतरलेत आणि राष्ट्रवादीचे उमेदवार देखील असे दिग्गज आहेत, तरुण आहेत, दिग्गज आहेत आणि सगळ्या बाबतीत ते असे स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग म्हणतो ना आपण, मजबूत तसे आहेत. श्रद्धाताई अंकित साखरे आपण यांच्या बाबतीत बोलतोय. त्यांची उमेदवारी फारच अगोदर डिक्लेअर झालेली आहे. अजून आचारसंहिता लागलेली नाही आहे. आचारसंहिता लागायची सगळे वाट बघतात, परंतु अंकित साखरे, श्रद्धाताई साखरे यांचे दौरे कधीपासून सुरू आहेत? गावभेटी दौरे, व्यक्तिगत भेटीगाठी या सगळ्या कधी केव्हापासूनच सुरू झाल्यात. आता श्रद्धाताई साखरे ज्या आहेत त्यांनी आत्करगाव जिल्हा परिषदमधल्या सगळ्या गावांमध्ये भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. विशेषतः महिला वर्ग जो आहे यांच्याशी त्या भेटीगाठी घेतात, घोंगडीवर बसतात, कुठे जेवतात आणि प्रामुख्याने महिलांचा तो जत्था आहे. महिला, काही महिलांचे बचत गट असतील, गावातल्या सगळ्या महिला आहेत, यांना एकत्रित करून त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या, त्यांना काय हवं आहे, त्यांना काय नको आहे, महिला कशा प्रकारे निवडणुकीकडे पाहतात, ग्रामीण भागातल्या महिलांचा दृष्टिकोन जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेमका कसा आहे. निवडणुका येतात जातात, विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, परंतु जी आज 50% सगळीकडे वोटर जे आहेत त्या महिला आहेत, त्यांना हवं आहे काय, त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे, का त्यांना कोणतं गृहीत धरतोय इतकी वर्ष. श्रद्धाताई अंकित साखरे हा शिक्षित चेहरा आहे, त्या माजी पंचायत समितीच्या सभापतीपदी राहिलेल्या आहेत, त्यांनी तसं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना बऱ्याचशा गोष्टी ग्रामीण भागातल्या माहिती आहेत की ग्रामीण भागातल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरला पाहिजे, त्यांना आरोग्याच्या सुविधा असतील, त्यांना महिला बचत गटाच्या माध्यमातून, जिल्हा उद्योग केंद्रातून किंवा महिला सक्षमीकरणासाठी महिलांसाठी काय करणं गरजेचं आहे याचं पुरेपूर सखोल ज्ञान श्रद्धाताई अंकित साखरे यांच्याकडे असल्या कारणाने आज त्या जिल्हा परिषदच्या उमेदवार या नात्याने गावागावात, वाडी वस्तीवर, आदिवासी वाडी वस्तीवर सगळीकडे फिरताना आपल्याला बघायला मिळतात. त्यांच्यासोबत पक्षाच्या इतर सगळ्या महिला पदाधिकारी असतात आणि प्रामुख्याने महिलांच्या जवळ जाऊन आपुलकीने हा सगळा त्यांचा संवाद सुरू आहे. आणि त्यांचं म्हणणं खरं आहे. जेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही इतक्या लवकर काय जाताय, अजून आचारसंहिता लागली नाही, तर त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा आचारसंहिता लागेल तर त्यावेळी प्रचाराची जेव्हा सुरुवात होईल तेव्हा फक्त आम्ही महिला आम्हाला आरत्या करतील, परंतु आम्हाला महिलांशी आज आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी जर आम्ही लोकांच्या घरी गेलो, महिलांच्या जवळ गेलो, त्यांना विचारलं, एकतर आमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि त्या देखील मनसोक्त बोलू शकतात. दरम्यान जर आचारसंहिता लागली आणि प्रचार सुरू झाला तर मात्र फार काय जवळ जाता येणार नाही, फार काय त्यांच्या अडीअडचणी समजून घेता येणार नाहीत. त्याच्यामुळे हा आम्ही दौरा सुरू केलेला आहे. आणि त्यांचं उत्तर बरोबर आहे, खरं आहे. नंतर वेळ फार कमी असतो, घाई गडबडी सगळे प्रचार सुरू असतो आणि मग सगळ्या गोष्टी राहून जातात. माझं म्हणणं निवडणुका येतील जातील, एक चांगला चेहरा आहे पंचायत जिल्हा परिषदसाठी श्रद्धाताई अंकित साखरे ह्या लढतात आणि काम करणाऱ्या महिला आहेत, महिलांच्या अडीअडचणी ज्ञात असणारा हा चेहरा आहे. आज आपली निकालावर चर्चाच नाही आहे. माझं म्हणणंच तेच आहे की आता सगळ्याच उमेदवार चांगले आहेत, त्यातल्या त्यात यांनी तर जिल्हा पंचायतमध्ये सभापतीपद भोगलेलं आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातली यंत्रणा कशा प्रकारे काम करते, ग्रामीण भागात महिलांना नेमक्या कुठल्या अडचणी प्रामुख्याने भेडसावतात आणि त्याच्यावर काय मार्ग काढला पाहिजे. उद्याच्या काळात जिल्हा परिषदमध्ये आपण गेलो, मग तटकरे साहेब असतील, स्वतः अंकित साखरे हा मोठा चेहरा आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला काय कशा प्रकारे सोडवता येतील. तरुण मुली आहेत, तरुण युवती आहेत, ज्येष्ठ आजी या सगळ्या महिला आहेत, काय नेमकं त्यांना त्यांच्याकडे करता येईल, काय ह्या भाई बारकावे सगळे ते जाणून घेतात. त्याचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे कोणतरी त्यांनी अगोदर सुरुवात केली, मी म्हटलं अगोदर का सुरुवात केली, तर त्यांनी उत्तर छान दिलं की बाबा नंतर मला वेळ मिळणार नाही, पण मी आत्ताच कनेक्ट होते की बाबा त्यांच्या सगळ्या अडीअडचणी समजून घेते, नोट डाऊन करते आणि मग ती तळमळ त्या श्रद्धाताई यांच्याकडे पाहायला मिळते. जेव्हा त्यांच्याशी बोलतो तेव्हा ते भरभरून बोलतात ह्या सगळ्या दौऱ्याविषयी किंवा महिलांच्या समस्याविषयी, महिला सक्षमीकरण असेल, सबलीकरण असेल, हे बघायला मिळतं. आणि खरोखरच निवडणूक ही ते निवडणुकीच्या पद्धतीने होईल, परंतु महिलांसाठी आता श्रद्धाताई तुम्हाला काहीतरी करण्याची वेळ आलेली आहे, ते करा. आज जरी नाही जमलं तर उद्या काळात निवडणुकीनंतर तुमच्यावर खूप अपेक्षा आहेत.
अंकित साखरे यांच्याकडून खूप अपेक्षा आहेतच, सुधाकर घारे यांच्याकडून अपेक्षा आहेतच, परंतु प्रत्यक्ष उमेदवार तुम्ही असणार आहात. त्याच्यामुळे महिलांच्या ज्या काही गोष्टी आहेत, महिलांच्या बऱ्याचशा जे म्हणणं आहे हे सगळं तुम्ही आता जाणून घेतलेलं आहे. त्याच्यावर वर्कआउट करा आणि त्यांना मदत करा. उद्या काळात तुम्हाला संधी मिळेल त्या गोष्टी करा नक्की. त्याच्यामुळे दौरा जो कशा प्रकारे श्रद्धाताई यांचा सुरू होता त्याच्यावर थोडंसं बोललं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ केला आहे आपण. आणि चांगला दौरा सुरू आहे, त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळतो आहे. आणि एकूणच आपल्याकडची पद्धत आहे ना की बाबा हा सगळा त्याचा प्रचारच सुरू आहे थोडक्यात. त्यांच्या गाठीभेटी घेतो माणूस म्हणजे काय काय हा सगळा प्रचाराचाच भाग आहे. कारण नंतर निवडणूक आयोग एकदा आचारसंहिता डिक्लेअर झाली की ते वेळ फार कमी मिळतो. मग अगोदर गेलो तर लोकांना देखील पुरेसा वेळ मिळतो. ह्या सगळ्या अनुषंगाने त्यांनी दौरे सुरू केलेला आहे. मला वाटतं आता अंतिम टप्प्यात तो दौरा येईल, तोपर्यंत आचारसंहिता लागेल आणि दौऱ्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. श्रद्धाताई अंकित साखरे आणि यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या काही महिलांच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी तुम्हाला बळ मिळेल, पक्षाकडून मिळेल, त्याचा योग्य तो वापर करा आणि महिलांना त्याचा लाभ द्या, हीच विनवणी, हीच विनंती. ओके, थांबूया.